शरणागत दीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शारदीय नवरात्र 2024 सद्यस्थितीला चालू असलेले नवरात्र आणि या नवरात्रामध्ये असलेला तिथींचा काळ, वृद्धी, क्षय इत्यादी विचार करत असताना अश्विन शुद्ध प्रतिपदा ते दसरा या संदर्भात बऱ्याच शंका निर्माण होत आहे. जसे कोणती तिथी कधी आहे हे समजण्यासाठी थोडीशी अडचण निर्माण होत आहे. म्हणूनच आपल्या सर्वांसाठी हा एक संक्षिप्त व्हिडिओ तयार करत आहोत. हा व्हिडिओ करताना विविध संदर्भ विचारात घेऊन मार्गदर्शनपर आम्ही बनवत आहोत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. देवी भागवतमध्ये वर्णन आहे की प्रत्येक नवरात्रामध्ये देवी कोणत्या वाहनावरती विराजमान होऊन येते. शशी सूर्य गजारूढ शनी भूमे तुरंगमे गुरु शुक्रेच दुलायाम बुधे नौका प्रकीर्तिताः. नवरात्र ज्या दिवशी सुरू होते, ज्या वारी सुरू होते, त्या वारानुसार देवीचे वाहन ठरलेले आहेत, त्यावरती विराजमान देवी होते आणि त्या नवरात्रात ती असते. आपण ऐकलेल्या श्लोकामध्ये गुरु शुक्रेच दोलायाम, यावर्षी गुरुवारी नवरात्र सुरू झाले. अर्थातच यावर्षी देवीचे आगमन डोली आणि पालखीवरून होत आहे. बरेच शंका आणि प्रश्न या नवरात्रामध्ये येत आहेत. नवरात्र किती दिवसांचे आहे किंवा किती दिवसाचे असते? मुळात हा प्रश्न चुकीचा आहे. नवरात्र हे दिवसावरती नाही तर तिथीवरती अवलंबून आहे. यातील दिवस किती याला महत्त्व नसून तिथी किती आहे हे महत्त्वाचे. काही वेळा तिथींचा क्षय होतो आणि काही वेळा त्याच तिथीची वृद्धी होत असते, त्यामुळे दिवस कमी जास्त होतात. यावर्षी तृतीया तिथीची वृद्धी असल्याने नवरात्रात वाढ आहे. 3 ऑक्टोबर 2024 ते 12 ऑक्टोबर 2024 असा या वर्षीचा नवरात्र कालावधी आहे. या कालावधीमध्ये प्रतिपदा ते दशमीपर्यंत प्रत्येक दिवशी दोन दोन तिथी आलेला आहे. त्यामुळे ललिता पंचमी, चक्रपूजा, अष्टमी नवमी उपवास, कुलधर्म कुलाचार, पारणे, सरस्वती पूजन, घागरी फुंकणे, अष्टमीचे हवन, अचानक नवरात्र सुतक येणे, नवरात्र उत्थापन इत्यादी प्रश्न आपणास पडले असतील. या सर्व प्रश्नांचे आपणास उत्तर हवे आहे तर हा पूर्ण व्हिडिओ ऑडिओ स्वरूपात ऐका. नेहमी चक्रपूजा जी सप्तमीच असते ती पूजा कधी करणे योग्य? तर ती पूजा 10 तारखेला गुरुवारी करावी. ज्यांच्याकडे चक्रपूजा अष्टमीला असते त्यांनी 11 तारखेस करावयास हरकत नाही. अष्टमी आणि नवमीचा उपवास कधी करावा? यावर्षी अष्टमी नवमी हे एकत्रित असल्यामुळे अष्टमी आणि नवमीचा उपवास 11 तारखेस शुक्रवारी करावा. नवमीचा कुलधर्म, पारणं, नैवेद्य, कुलाचार हा कधी करणे योग्य? नवमी व दशमी ही एकाच दिवशी आहे 12 तारखेला, त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी शनिवारी नवमीचा कुलधर्म करावा, पारणे करावे. ललिता पंचमी कधी आहे? ललिता पंचमी हे एक व्रत आहे, उपांग ललिता. आणि ज्या दिवशी पंचमीचा कालावधी जास्त व्याप्त आहे अशा वेळेस तिथी ग्रहण करणे योग्य सांगितलेले आहे. म्हणून ललिता पंचमी 7 तारखेस सोमवारीच करणे जास्त ग्राह्य आणि योग्य आहे. सरस्वती पूजन कधी? बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी आवाहन आणि 10 ऑक्टोबरला सरस्वतीचे पूजन करावे. घागरी फुंकणे कार्य कधी करावे? घागरी फुंकणे हे कार्य 10 तारखेस गुरुवारी करावे. अष्टमीचे हवन करणे कधी योग्य? काही वेळा तिथीला प्राधान्य असते आणि काही वेळा उत्सवाला प्राधान्य असते. अष्टमीचे हवन 11 तारखेस करणे योग्य. अचानक नवरात्र काळात सुतक आल्यावर काय करावे? कोणाकडून तो घट हलवून घ्यावा, देवीचा टाक बाजूला काढून ठेवावा आणि घटाचे विसर्जन करणे जास्त योग्य. समजा अधिक सुतक चालू होते आणि नवरात्रामध्ये सुतक पूर्णपणे संपते, अशा वेळेस आपण काय करू शकतो? तर सप्तरात्र, पंचरात्र, त्रिरात्र असा कालावधी आपण नवरात्रा प्रित्यर्थ आनंददीप अर्थात नंदादीप लावू शकतो आणि उपवास करू शकतो. अर्थातच नवरात्र संपत असताना आपल्याला 7 दिवस मिळाले तर सप्तरात्र, 5 दिवस मिळाले तर पंचरात्र आणि 3 दिवस मिळाले तर आपण त्रिरात्र उत्सव करू शकतो. यावर्षी नवरात्र उत्थापन कधी करणे योग्य आहे? महानवमी दसरा एकाच दिवशी आहे, अर्थात पारणेसुद्धा त्याच दिवशी आहे. त्यामुळे नवरात्र उत्थापन पारणे शनिवारी 12 तारखेस करणे अतिशय योग्य.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा.